मित्रांनो, 2024 मध्ये या 5 वेबसाईट प्रत्येकाला माहीत असणं गरजेचं आहे, ज्या तुम्हाला खूप कामात येणार आहे. पहिली आहे onlineservices.nsdl.com. या वेबसाईटवरून तुम्ही नवीन पॅन कार्ड काढू शकता, त्याला दुरुस्त करू शकता, हरवलं असेल, खराब झालं असेल तर त्याला रिप्रिंट करून घेऊ शकता. 2 नंबरला आहे myaadhaar.uidai.gov.in. ही आधार कार्डची वेबसाईट आहे. याच्यावरून तुम्ही आधार कार्डची सर्व कामं करू शकता, आधार कार्ड डाउनलोड करू शकता, त्याला नवीन प्रिंट करून घेऊ शकता आणि दुरुस्त करू शकता. 3 नंबरची वेबसाईट आहे eci.gov.in. ही मतदान कार्डची वेबसाईट आहे. याच्यावरून तुम्ही तुमचं मतदान कार्ड डाउनलोड करू शकता, नवीन मतदान कार्डसाठी अप्लाय करू शकता, हरवलं असेल, खराब झालं असेल तर रिप्रिंट करून घेऊ शकता. त्यानंतर 4 नंबरची वेबसाईट आहे passportindia.gov.in. या वेबसाईटवरून तुम्हाला पासपोर्ट काढायचा असेल तर काढू शकता, हरवला असेल किंवा खराब झाला असेल तर त्यासाठी तुम्ही नवीन अप्लाय करू शकता. त्यानंतर पाचवी आणि शेवटची वेबसाईट आहे parivahan.gov.in. या वेबसाईटवरून तुम्ही ड्रायव्हिंग लायसन अप्लाय करू शकता. नवीन ड्रायव्हिंग लायसन तुमचं हरवलं असेल, खराब झालं असेल, रिन्यू करायचं असेल तर ही सर्व कामे तुम्ही या वेबसाईटवरून करू शकता. तर या पाचही वेबसाईट कॅप्शनमध्ये दिलेल्या आहेत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पुढे जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून इतरांना सुद्धा या वेबसाईटबद्दल माहिती मिळेल आणि अशाच अपडेटसाठी आम्हाला फॉलो नक्की करा.